सर्वांना प्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर 1 तारखेचा नवीन वर्षाचा हा व्लॉग आहे. नमस्कार मंडळी, या वर्षातला पहिला व्लॉग आहे. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप सारं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजपासून मी निर्णय घेतला आहे की परत एकदा, म्हणजे मी मध्ये स्टॉप केलं होतं थोड्या दिवस, तर परत एकदा मी जॉगिंगला सुरुवात केली आहे आजपासून. तर आता इथून पुढे कंटिन्यू 2 महिने करणार म्हणजे करणार, काहीही होऊ दे. घरी आले, फ्रेश वगैरे झाले, छान अशी देवपूजा करून घेतली. मला जायचं होतं आज, म्हणजे आज खूप सारे प्लॅनिंग आहे, ते तुम्हाला पुढे सांगतेच. तरी ते अनुचीना बॅग पॅक करून घेतले आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं मी, मिस्टरांचा डब्बा पण भरला आणि अनु पण छान अशी तयार झाली. सगळ्यांना हॅपी न्यू इयर वगैरे केला ना आम्ही निघालो आहे अनुच्या पप्पाच्या स्कूलला. आणि तिकडेच एक देवीचं मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. तिथून असं छान असं पाणी जातं, ते तुम्हाला पुढे दाखवतेच. तर फायनली अनुच्या पप्पाच्या स्कूलला आम्ही पोहोचला आहेत आणि अनु इथे खूपच जास्त एन्जॉय करत होती. ती म्हणते की मला पप्पा रोजच यायचं आहे आता स्कूलला. आणि इकडे छान असे झाडं वगैरे लावले होते. आणि पलीकडे बघा सगळं डोंगरामध्ये हे स्कूल आहे, म्हणजे सगळीकडून डोंगर आहे. ॲक्च्युली आम्ही जिथे राहतो ना तिथे सगळीकडे डोंगरच आहे, डोंगरामध्येच हे शहर असं वसलेलं आहे. भरपूर मोठं असं स्कूल आहे. पहिली ते आठवीचे वर्ग आहेत आणि माझे मिस्टर इथं शिकवतात जिल्हा परिषद स्कूलला ॲज अ टीचर म्हणून. हे समोरचे आहेत ते इथं पूर्ण कौलारूच होतं, पण अलीकडचं थोडंसं पडायला लागलं होतं कारण जुनं बांधकाम होतं. मग तिकडे पत्रे टाकले आहेत, बाकी काय मस्त आहे. तर इथे ना शाळेमध्ये मुलं वगैरे सगळे आले होते. मग मी सगळे मला मॅडम म्हणत होते, कारण आता सरांची बायको म्हणल्याच्या नंतर. अनु पण छान असं पहिल्या बेंचवर बसली होती आणि मुलींसोबत छान गप्पा मारत होती. मिस्टरांचं काय त्यांचं त्यांचं काम चालू होतं आणि मग मी पण इकडे अलीकडे बसले होते. मी पण थोडंसं मुलींना ॲडवाईस वगैरे देत होते.
कुठं चालली? बोर होतंय.
इथून आम्हाला तिथं पुढच्या एका देवीला जायचं होतं, पण हाफ डे घेऊन जायचं होतं. मग इथे ना आता पूर्ण अर्धा दिवस आम्हाला इथे थांबायचं होतं. मग काय इकडच्या वर्गातून तिकडच्या वर्गात, तिकडच्या वर्गातून इकडच्या वर्गात असं चालू होतं. आणि अनु छान असं इथं स्केच काढलं होतं, तिच्या मानानं खूपच छान काढलं होतं. मग दुसरे अजून एक सर आहे, त्यांनी छान अशी तयारी केली होती न्यू इयरची. मग हॅपी न्यू इयर वगैरे लिहिलं होतं. मग फुगे वगैरे छान असे अनु त्यांना देत होती, फुगे फुगून. छोटासा कार्यक्रम त्यांना करायचा होता. जेवण वगैरे पण छान होतं. पण आज होता गुरुवार, त्यामुळे माझ्यासाठी तर त्यांनी ना पहिल्यांदाच पॅटीस वगैरे काय काय आणून ठेवलं होतं, पण नेमका त्यांना माहितीच नव्हतं मला उपवास आहे म्हणून. मग काय सगळं फेल झालं ना. असं छान असा डोंगर आहे. तर ते समोरचा कोपरा दिसतोय ना, तर तिथे रायगड आहे. म्हणजे रायगड आपला किल्ला तिथे आहे. म्हणजे इथून आहे ना 4 ते 5 किलोमीटर असं ट्रेकिंग केलं ना की वरती 4 ते 5 किलोमीटर आहे, खूपच जवळ आहे इथून. आणि तिथून रोपवे वगैरे ना स्पष्ट दिसतात. आता मोबाईलमध्ये दिसत नाही, पण तिथून मी स्पष्ट पाहिले.
म्हणजे आम्ही इथे रायगडलाच राहतो, फक्त किल्ला थोडासा लांब आहे, बाकी काही रायगड जवळच आहे. बघा इथून पण दिसत आहे, शाळेच्या मागेच आहे अगदी किल्ला. तर हे माझ्या मिस्टरांचं स्कूल आहे आणि अनु मुलींसोबत एवढी मस्ती घालत होती काय सांगायचं, मस्त एन्जॉय करत होती. पूर्ण दिवस तिने एन्जॉय केला. वर्षातला पहिला दिवस छान असा एन्जॉय केला तिने.
आणि आज मला स्वामींच्या मठामध्ये पण जायचं आहे, कारण आज वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे म्हणलं स्वामींपासूनच करूया, कारण गुरुवार पण आहे.
आणि
स्वामींपासून सुरुवात केली म्हणजे पूर्ण वर्षच भारी गेलं म्हणायचं. तर समोरच बघा तिथं रायगड आहे. तर इथे ना एकदम कौलारूची वगैरे घरे आहेत, कारण पूर्ण कोकण भाग आहे, त्यामुळे ना पूर्ण कौलारूची आता हे डेव्हलप होत झाले, बऱ्यापैकी डेव्हलप झाले. पूर्ण आदिवासी भाग आहे इकडे, आदिवासी लोक राहतात पूर्ण, पण आता बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे, पण आहे बऱ्यापैकी आदिवासी आहेत. तर सगळे मुलं वगैरे छान असे खेळत होते. तर शेजारीच अंगणवाडी आहे, मग तिथं छान घसरगुंडी वगैरे होती. मग अनु गेली, म्हणजे अचानकच गेली आणि मी म्हणलं की कुठे गेली कुठे गेली, तर मुलींनी तिला छान असे नेलं होतं घसरगुंडी वगैरे खेळायला. नंतर आम्ही चाललो आहे समोरच, म्हणजे 4-5 किलोमीटरवर हे वाळून कुंड म्हणून आहे, तिथे खूपच सुंदर आहे. आणि म्हणजे पूर्ण असं फुल, आम्ही जिथून चालतो ना ते तिथपर्यंत पाणी येतं पावसाळ्यामध्ये. आता बघा उन्हाळा हिवाळा आला की खूप खालीपर्यंत असतं, म्हणजे पूर्ण वरपर्यंत पाणी येतंय. याचं एक निशाण म्हणजे तिथे झालेले दगड, ते दगड पाहू शकतात. असे दगड कुठे असतात की तेथे पाणी असते. आणि मासे पाहू शकतात, वरून खायला टाकत होते लोक. तर मासे किती आहेत, तर तिथं सत्यनारायणाची वगैरे पूजा होती आजच्या दिवशी. तर छान असे मग पूजा वगैरे तिथे झाली आणि अनुने छान असे माशांना खायला टाकलं, तर सगळे मासे असे एकत्र येऊन छान असे खायला खात होते. खूपच एन्जॉयमेबल, म्हणजे खूप भारी मुवमेंट असते ही. आम्ही याच्या आधी पण एकदा दोनदा आलो आहोत तिथे, पण आल्याच्यानंतर इतकं भारी वाटतं ना. आणि इथेच इथूनच आहे ना शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो, असं म्हणजे डोंगरामध्ये पूर्ण शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो. तर हे ठिकाण आहे इथे, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. पण पहिल्यांदा मासे बघा, खूप सारे मासे आहेत आणि ते मासे कोणीही काढत नाही. कोकणी भाग असेल तरी पण खालचे मासे कोणी काढत नाही, पुढे गेल्याच्या नंतर मग पुढे काढतात. तर छान असं आम्ही दर्शन वगैरे घेतलं, छान फोटोज काढले, व्हिडिओज काढले. चला आता तिथे नैवेद्य पण होता, प्रसाद पण. मिस्टरांना माझ्या कुठेही खायला आवडत नाही, असं कुठे घेऊन तिथं नाही नाही तसलं नाही जेवायचं वगैरे. अहो म्हणलं जेवण नाही, देवाचा प्रसाद आहे म्हणून खायला चला, तर नाही अजिबात नाही. तर चला जाऊ द्या. तर समोर तुम्ही पाहताय तर तिथे डोंगरामध्ये शिवाजी महाराजांचा चेहरा वसलेला आहे, बघू शकता तुम्ही समोर बघा, जिरे मुकुट आहे, डोळे, नाक, तोंड आणि खाली धाडी, म्हणजे एकदम शिवाजी महाराजांची पावनभूमीत शिवाजी महाराज तिथं मला दिसत आहेत. हे खूप भारी यार, म्हणजे हे शॉकिंग न्यूज आहे, कारण ही शिवाजी महाराजांची पावनभूमी आहे रायगड.
खरंच
आणि त्या रायगडामध्ये इतकं भारी, म्हणजे खूप भारी वाटलं. घरी आले आणि थोड्या वेळ निवांत झोप, कारण थोडं जरी बाहेर असं हे केलं ना की दमायला होतं.
ले
घरी आल्याच्यानंतर छान असा साई टाकली, दूध टाकलं आणि त्याची कॉफी बनवली. म्हणजे साईमध्ये ना पूर्ण घट्ट साईमध्ये कॉफी बनवायला इतकी प्रचंड भारी लागते ना, की खूप भारी लागते. आणि मग आता ना मिसळ पाव करायचा होता ॲक्च्युली मला, पण मिसळसाठी जे मी मोड यायला मटकी ठेवली होती तर त्याला मोडच आले नाही जास्त. मग अचानक ठरलं की पावभाजी करूया. भाज्या होत्या तशा बऱ्यापैकी, त्यामुळे चला म्हणलं आता जेवढं आहे ना तेवढ्यात पावभाजी करूया. मग मिस्टर म्हणले मी पाव आणतो, तर म्हणलं नका, मला पण मठामध्ये यायचं आहे स्वामींचं दर्शन घ्यायला, तर मग जाऊया आपण आणि मग काय काय लागते ना बाहेरून ते आणूया. तर बऱ्यापैकी माझ्याकडे होतं, मग ते पहिल्यांदा काढून घेतलं आणि कुकर लावून दिला आणि मग आम्हाला मठामध्ये जायचं होतं. तर ना मी पावभाजीची रेसिपी तुमच्याशी आज मला शेअर करायची होती, पण अर्धीच केली आणि आल्याच्या नंतर म्हणजे मठामधून आल्याच्या नंतर इतकी घाई झाली ना, एकतर मला उपवास होता दिवसभर, फक्त खिचडी थोडी मी खाल्ली होती. मग काय इतकं घाईघाई झालं ना हे सगळं बघा, एवढं सगळं भाजीपाला होता तो पहिला मी कुकरला लावला, छान अशा त्याच्या शिट्ट्या करून घेतल्या, एकदम गाळ हे पाहिजे असतं. मिस्टरांनी जिलेबी पण आणली होती. मग कांदा फक्त माझ्याकडे टोमॅटो नव्हते, मग मी टोमॅटो आणणार होते मठातून. येता येता अर्धी प्रोसेस मी आधी केली होती आणि अर्धी आल्याच्यानंतर करायची होती. छान अशा मठामध्ये आले, स्वामींनी छान अशी माझ्याकडून सेवा करून घेतली वर्षाच्या पहिल्याच दिवशी.
आणि
मला काही माहिती नव्हती की इथे काही प्रार्थना सेवा वगैरे होणार आहे, पण सगळं काही झालं माझ्या तोंडून, सगळं काही बोलून झालं. म्हणजे स्वामींची सेवा करायला मला दिवसभर अजिबात टायमिंग नव्हतं. मी फक्त नामस्मरण वगैरे करते, पण बाकीची सेवा करायला पण स्वामींनी माझ्याकडून करून घेतली. हा एक स्वामींचा छान असा अनुभव आला. तर इथे ना मार्केट भरपूर मोठं आहे आमचं, अगदी शेजारीच आहे. मग छान असे पाव आणि बाकी काय काय खायला घेतलं. केक घ्यायचा होता ॲक्च्युली आम्हाला, पण इतका उशीर झाला होता, तिथे खूप जास्त गर्दी होती. चला म्हणलं आपण परत कधी तरी घेऊया. मस्का पाव, मिठाई वगैरे काय काय ह्यांनी आणलं होतं आणि फक्त पावच मी घेतला. आणि मग छान असं जेवण केलं, इतकं म्हणजे असं तरसून पडले होते मी जेवणावर इतकं, कारण सकाळपासून उपवास होता. छान असं किचन पण साफ केलं आणि अनुला पावभाजी खायची होती, मग तिच्यासाठी एक आयडिया केली. छान असं मी कुरकुरीत पाव करायला ठेवला तव्यावर आणि भाजी थोडीशी लावायची मधी आणि ना दोन्ही साईडनी तुपाने छान अशी भाजून घ्यायची, छान असं शेकून घ्यायची, इतकं कुरकुरीत भारी लागतं ना. हे मी आता सकाळी ना नाश्त्याला पण करणार आहे उद्याच्या दिवशी, खूपच सुंदर लागतं, नक्की एकदा ट्राय करा. मी तर पाव राहिले ना नेहमी नेहमी 100% असंच करते. आणि व्लॉग खूप छोटा झाला आहे, प्लीज व्हिडिओला लाईक करा यार, तुम्ही लाईक करत नाही, प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्लीज स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर फ्रेंड्स आणि बाय.